नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इंजिनिअरिंगसाठी ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर आता प्रवेशासाठीची प्रक्रिया झाली सुरू. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर Dr.Atul Lamsonge कडून. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षात राबविण्यात येणाऱ्या अभियांत्रिकी अभ्यासक्रम यासाठीची निवड यादी 31 जुलै रोजी सादर होणार आहे. अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी नाव नोंदणी प्रक्रिया 15 जुलै रोजी पूर्ण झाल्यानंतर 24 जुलै रोजी अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली. त्याचबरोबर पुढील प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून जाहीर करण्यात आले. पहिल्या फेरीसाठी जागांचा तपशील 25 जुलै रोजी जाहीर करण्यात येणार होता. अभियांत्रिकीचे वेळापत्रक: महाविद्यालयाचे पसंती नोंदणी 26 ते 28 जुलै, पहिल्या फेरीची निवड यादी 31 जुलै, महाविद्यालयात जाऊन प्रवेश निश्चित 1 ते 3 ऑगस्ट, दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागा जाहीर 4 ऑगस्ट, दुसऱ्या फेरीचे पसंती क्रमांक नोंदणी 5 ते 7 ऑगस्ट दरम्यान, दुसऱ्या फेरीची अंतरिम निवड यादी 11 ऑगस्ट तर प्रवेश निश्चित 12 ते 14 ऑगस्ट, तिसऱ्या फेरीसाठीची रिक्त जागाची जाहिरात 15 ऑगस्ट रोजी, महाविद्यालयांचे पसंती क्रमांक नोंदणी 17 ते 19 ऑगस्ट दरम्यान, तिसऱ्या फेरीची निवड यादी 22 ऑगस्ट, प्रवेश निश्चित 23 ते 25 ऑगस्ट, चौथ्या फेरीच्या रिक्त जागा जाहीर 26 ऑगस्ट, महाविद्यालयाचे पसंती क्रमांक नोंदणी 28 ते 30 ऑगस्ट पर्यंत करता येणार आहे. चौथ्या फेरीची निवड यादी जाहीर 1 सप्टेंबर रोजी होणार आहे, तर प्रवेश निश्चित 2 ते 4 सप्टेंबर पर्यंत करण्यात येणार आहे. प्रवेश रद्द करण्याची मुभा 11 सप्टेंबर पर्यंत राहणार आहे. अशा प्रकारे इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेणाऱ्या इच्छुक विद्यार्थ्यांसाठी ही प्रवेश वेळापत्रकाची यादी. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.